खड्ड्यांकडे स्थानिक प्रशासन व आमदार खासदारांचे दुर्लक्ष. अभिनव पद्धतीने आंदोलन करून खड्ड्यांकडे वेधले प्रशासनाचे लक्ष. wardha शहरात गेल्या पंधरा दिवसांपासून सलगपणे पाऊस पडत असून त्यामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून अनेकांचे अपघात झाले आहेत. मात्र नगर परिषद प्रशासन, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांचे याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे महात्मा फुले परिषद व सावतामाळी समाज संघटनेच्या वतीने वंजारी चौक येथे भर चौकात पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यात झाडे लावून प्रतिकात्मक आंदोलन करून या खड्ड्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. आजच्या परिस्थितीत वर्धेतील कोणत्याही रस्त्याने जाताना खड्डा पडला नसेल असा रस्ता अपवादानेच मिळेल. पाऊस पडताच हे खड्डे पाण्याने भरून जातात. अनेकदा विजेचे दिवे बंद असतात किंवा प्रशास प्रकाशातही अंदाज न आल्यामुळे अनेकदा भरधाव वाहने चालवताना खड्ड्यातून उफाळून ते वाहन अनियंत्रित होऊन त्या वाहनासह वृद्ध, पुरुष, महिला, तरुण, तरुणी पडतात किंवा दुसऱ्याला किंवा दुसऱ्या वाहनाला धडकतात. त्यामुळे अनेक अपघात होऊन हात, पाय किंवा शरीराने अनेकांना अपंगत्व येते. नगर परिषद प्रशासन दरवर्षी मोठ्या प्रमाणात टॅक्स वसूल करते, मात्र चांगले रोड, आरोग्य, पाणी, वीज पुरवठा यांची सोय सर्वांना योग्य प्रमाणात मिळेल याची हमी देत नाही. तर लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार निवडणूक आली की हात जोडून दारोदारी मतांची भीक मागतात. मात्र निवडून गेले की आपण जनतेला सुख सुविधांचे वचन दिले आहे, आपले ते प्रथम कर्तव्य आहे हे विसरून जातात. जनता ही वेळोवेळी प्रशासन व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्याकडे तक्रारी घेऊन खेटे घालतात. त्यांना होकार मिळतो, पण तो ना चहासारखा असतो. त्यामुळे शिव्याशाप देत जनता नाद सोडून देऊन स्वतःलाच दोष देत पुढील निवडणुकीत पाहू असे आपल्याच मनाला समजावून गप्प बसतात. मात्र काही जागरूक व्यक्ती, संस्था, संघटना हे प्रशासनाच्या लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्या डोळ्यात अंजन घालण्याचे काम अशा प्रकारे अभिनव आंदोलन करून निदर्शनास आणून देण्याचं काम करीत आहेत. त्यामुळे प्रशासन व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी हे खड्डे किमान बुजवून रस्ते चालण्यायोग्य करावे अशी मागणी वर्धेकर जनता करीत आहे. या अभिनव आंदोलनात अरुण चौडे, विनय डहाके, रोहिणी पाटील, सुधाकरराव मेहरे, डॉक्टर अविनाश गवई, नरेंद्र चर्जन, सिद्धी लेकुरवाळे, भरत चौधरी, गजेंद्र सुरकार यांनी सहभाग नोंदवला. Bureau reporter Sachin Vaidya, Navswarajya news, मुख्य संपादक.
तरी शासन आहे की नाही, महाराष्ट्र शासन आणि जिल्हाधिकारी यांना आम्ही वारंवार आम्ही ह्या नमू सांगत असतो का खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. कोणत्याही प्रकारचं wardha शहरामध्ये कुठेही खड्डे बुजवणं नाही. तरी माझं एक म्हणणं, आम्ही या सर्व तिथे झाड लावून त्याचा निषेध केला आणि त्या शासनाला त्वरित जाग यावा म्हणून हे आम्ही निवेदन इथे अजून सादर करू आणि लवकरात लवकर हे खड्डे बुजून जीव घेणे थांबावे. wardha शहरातला मुख्य रस्ता, wardha शहरामध्ये जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्याची अशी वेलावेला असेल तर सर्वसामान्य माणसाने जाणे येणे कसे प्रकारचे दररोज ॲक्सिडेंट होत असतात. तरी कृपया महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर त्या रस्त्यावर मुरुम काही टाकून ते गड्डा बुजवा. रोड तर होऊ शकत नाही, पण गड्डा बुजवणे आवश्यकता आहे. असे एवढे बोलून महात्मा फुले समता परिषद नेहमी वारंवार जनसामान्य माणसासाठी आम्ही काम करत असतो, म्हणून आज या wardha शहरात त्वरित गड्डा बुजवा ही माझी नम्र विनंती.
कळत नाही तर ते सगळं सरकारने बघितलं
कळत नाही,
आणि रात्रीच्या वेळेस म्हाताऱ्या लोकांना जाता येत नाही, खड्डे दिसत नाही, त्यामुळे अपघात खूप होत आहेत.
पाहिजे. दिसत नाही. हा,
अपघात खूप होतात.
आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांना तर फार त्रास होतो आहे.
अपघात होतात,
इथे शाळा आहे, कॉलेजेस आहे, स्वाध्याय मंदिर आहे,
स्वाध्याय मंदिर आहे,
त्यामुळे सरकारने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
रेल्वे रेल्वे स्टेशनचा रस्ता आहे. बॅचलर आम्ही बॅचलर रोड इथे आम्ही उभो आहोत. ते इंदिरा मार्केट चौक, जो इंदिरा मार्केट चौकामध्ये वंजारी चौकात वंजारी चौकामध्ये हे असे हाल आहे.
वंजारी चौक, वंजारी चौक.
तरी कृपया शासनाने लक्ष द्यावं. हे आमच्या महात्मा फुले समता परिषद आणि सर्व संघटनेच्या वतीने आणि महात्मा फुले स्मारक समिती कडून ह्या त्वरित दुरुस्त करावं हे विनंती.
महात्मा फुले स्मारक समिती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.